करिअर निवडताना तो आवडीचा निवडणं गरजेचं आहे, कारण त्यावर पुढील आयुष्य अवलंबून असतं. त्यामुळेच आयुष्यातील ध्येय निश्चित केलं तर ते सोडता मात्र कामा नये. यासाठी आयुष्यात चिकाटी महत्त्वाची असते. याचबरोबर इच्छाशक्ती, आपल्यात नेमकी कुठली कमतरता आहे, उपलब्ध संधी आणि आव्हानं या चार गोष्टींची जाण असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं रायगड जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी अलिबाग फोटोग्राफर्स असोसिएशन आणि अश्विनी टीचर्स क्लासेस अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमानं आदर्श भवन इथं विद्यार्थी गुणगौरव सोहळा कार्यक्रमात केलं.
त्यानंतर पुढील सत्कार श्रेया निलेश म्हात्रे, OSO 4 अ कन्याशाळा अलिबाग, 97% गुण या विद्यार्थिनीला मिळालेले आहेत. विनंती करतो.
यावेळी व्यासपीठावर जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गौतम पाटील, अलिबाग माजी उपनगराध्यक्ष सुरक्ष शहा, हरेश देशमुख, अश्विनी टीचर्सचे तुषार थळे, रायगड असोसिएशन उपाध्यक्ष समीर मालोदे, खजिनदार जितेंद्र मेहता, अलिबाग फोटोग्राफर्स असोसिएशनचे अध्यक्ष तुषार धुळे, उपाध्यक्ष राकेश दर्पे, खजिनदार विवेक पाटील, सेक्रेटरी विकास पाटील, अमोल नाईक, सुदेश माळी, अमर मढवी, विजय पाटील, निलेश दुधम, सुरेश खडापे, मनोज पाटील, अभि काटकर, विराज पाटील, गणेश जाधव, जितू शिगवण, रमेश कांबळे, हर्ष दर्पे आदी मान्यवर उपस्थित होते.
श्रेया निलेश म्हात्रे, आपण सत्कारासाठी तयार राहायचं आहे. पूर्वी आपण स्वरा अविनाश पाटील हिचा सन्मान करतोय. DKET महाविद्यालय माध्यमिक शाळा चेंढरी, 97.60% गुण मिळवून ही विद्यार्थिनी.
देशमुख सर असतील, त्यानंतर अश्विनी टीचर असतील, असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष समीर मालोदेजी, आपले रमेश कांबळे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आणि सर्व उपस्थित सर्व असोसिएशनचे सगळे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि सर्व पालकवर्ग. तर म्हणजे या ठिकाणी अलिबाग फोटो असोसिएशनच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची दुसरी वेळ आहे आणि कार्यक्रमाच्या सहभाग घेण्याची तिसरी वेळ आहे तशी. कारण का मला आठवत आहे 23 का 22मध्ये, 22च्या ह्याच्यामध्ये एका कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणाकरता मला या ठिकाणी बोलवलं होतं की जे सुंदर असे चित्र ज्यांनी फोटो ज्यांनी काढलेले आहेत, असं कॅलेंडर दर वर्षी ते प्रकाशित करत असतात, इमेज कॅलेंडर त्याला असं म्हणतो, आणि त्याच्या प्रकाशन सोहळ्याला मला त्या ठिकाणी बोलवलं होतं. त्यानंतर फोटो पाहिल्यानंतर मला थोडी आवड आहे फोटोची, त्यांना म्हटलं की जर पुढल्या वर्षी मी पार्टिसिपेट केलं तर चालेल का? तर नेक्स्ट इयरला मी त्या ठिकाणी पार्टिसिपेट झालो आणि काय थोडासा काय होईना फोटोग्राफीचा छंद असेल का ओळखीमुळे काय होईना पण माझा फोटो त्याच्यामध्ये आला.